गोरसेना आणि गोरसिकवाडी किनवट तालुक्याच्या वतीनं गोरनायक कारभारी गवळ्यांचे आणि गोरभगत यांचा सत्कार सोहळा दिनांक तीन ऑक्टोबरला आयोजित गोपीकिशन मंगल कार्यालय गोकुंदा येथे करण्यात आले होते. तांड्यातील नायक कारभारी हे तांड्यातच आपले तंटे मिटवायचे, परंतु अलीकडच्या काळात नायक कारभारी यांना कुणी जुमानत नसल्यानं ही परंपरा नामशेष होण्याच्या मार्गावर होती. ही बाब लक्षात घेत गोरसेना आणि गोरसिकवाडी या सामाजिक संघटनेकडून नायक कारभारी आणि भजन करणाऱ्या गोर गावळ्या आणि भगत यांचे सत्कार सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी नायक आणि कारभारी यांनी आपला तांडा कसा सांभाळावा आणि कशा पद्धतीनं तांड्यातील तंटे मिटवून पीडितांना कसे न्याय द्यावे यावर मार्गदर्शन करण्यात आले. नायक कारभारी तांड्याचे न्याय करणारे न्यायाधीशच आहेत असे सिंधू संस्कृतीपासूनच मानलं जाते. तांड्यात एक हसाबी आणि नसाबी सुद्धा राहतो. हासाबी हा हिसाब पाहतो, आपल्या तांड्याचे एक प्रकारे कर वसूल करत असतो, जसे की होळीचे कर, लग्नाचे किंवा न्याय करत असताना एखाद्या आरोपीवर आरोप सिद्ध झाला की त्याला लावलेला दंड हे सर्व हासाबीकडे राहते आणि तांड्यातील कोणत्याही गोरगरीब लोकांना अडचण आल्यास त्यांना ती कर वसुलीची रक्कम काही दिवस वापरासाठी दिली जाते आणि ज्या ज्या लोकांना ती रक्कम वापर करण्यासाठी दिली त्या रकमेची होळी सण आटोपल्यावर जमा किती, बाकी किती यांचे हिशोब सर्व तांड्यातील लोकांना दिले जातात. अशा प्रकारे तांड्यातच एक सरकार चालविली जाते. ही परंपरा आजची नसून सिंधू संस्कृतीपासून चालत आली आहे. अशा बऱ्याच विषयांवर नायक कारभारी आणि गावळ्या लोकांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी चिंचखेड तांड्याचे नायक बंडू नायक आणि निराळाचे विठ्ठल नायक यांनीही मार्गदर्शन केले. समनक जनता पार्टी प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीप राठोड यांनी सुद्धा हिशेब या विषयावर बोलत असताना म्हणाले की सर्व तांड्यातील नागरिक हासाबी यांना जसे हिशोब विचारतात तसं सरकारला कधी विचारणार? या राज्याच्या संपत्तीवर गोरमाटी समाजाचाही वाटा आहे, पण हा हिस्सा मागण्यासाठी एकही बंजारा समाजाचे आमदार बोलत नाही. त्यासाठी आपला प्रत्येक क्षेत्राचा हिस्सा मिळवून देण्यासाठी गोर सेना आणि गोर शिकवाडी काम करत असल्याचं सांगितलंय. प्रतिनिधी Sachin Jadhav, N T V news Marathi, Nanded.